मंडळी, आज आपण कुळीथ किंवा हुलगे याची उसळ कशी करायची ते बघणार आहोत. करायला खूप सोपी आहे. टिफिनमध्ये घेऊन जायला पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर ही खूप छान लागते. आता पावसाळी दिवस आहेत, थंडीचे दिवस चालू होतील अशा दिवसात ही कुळथाची उसळ अवश्य खावी, तशी ती पौष्टिक असते. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, ऋतुराधा रेसिपीजमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता हे बघा, हे मोड आलेले कुळीथ आहेत. जशी मटकी मूग मिळते तसे हे कुळीथ सुद्धा मिळतात. ते कुळीथ मी आणले, रात्रभर भिजवत ठेवले, सकाळी निथळून घेऊन स्वच्छ कापडामध्ये बांधून ठेवले आणि मग दुसऱ्या दिवशीपर्यंत तसेच ठेवले. तेव्हा हे असे छान मोड त्याला आलेले आहेत. असे मोड आलेले कुळीथ सुद्धा बाजारात सहज म्हणतात, ह्याला हुलगे असे सुद्धा म्हणतात. आता कुळीथ किंवा हुलगे यामध्ये शरीरातल्या रक्तातली साखर नियंत्रित ठेवण्याची क्षमता आहे. ह्याच्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त आहे, त्यामुळे पचनासाठी व वजन कमी करण्यासाठी मदत होते. तसेच किडनी स्टोन बाहेर पडण्यास सुद्धा मदत होते. यामध्ये भरपूर प्रोटीन आहेत, अँटीऑक्सिडंट आहेत. थंडीच्या दिवसात कुळीथ खाल्ल्याने शरीराला उष्णता मिळते आणि सर्दी खोकल्यासारख्या समस्यांपासून आराम मिळतो. असे गुणकारी हे हुलगे किंवा कुळीथ आहे, त्यामुळे योग्य प्रमाणात ह्याचे सेवन केलेच पाहिजे. या कुळथाचं पिठलं सुद्धा तेवढंच पौष्टिक असतं. आता हे मोड आलेले कुळीथ आपण कुकरमध्ये घेऊया. अंगासरशी पाणी घालायचं आणि 3 शिट्ट्या करून हे कुळीथ शिजवून घ्यायचे. हे बघा, 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपलं कुळीथ व्यवस्थित शिजून झालेलं आहे. आता एकीकडे मी तेल गरम केले, साधारण 2 ते 2.5 चमचे तेल गरम केलं. त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर अर्धा चमचा हळद घातली आणि बारीक चिरलेला कांदा घातलाय. एक मीडियम कांदा मी बारीक चिरून यामध्ये घातलाय. आता हा कांदा आपण चांगला परतून घेऊया. आता ह्याच्यातच आपण चवीनुसार मीठ घालूया, म्हणजे मीठ सगळ्या उसळीला व्यवस्थित लागेल. इथे मी गोडा मसाला घेतलाय, साधारण 1 मोठा चमचा गोडा मसाला घेतला आणि आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचंय. सर्व मिश्रण व्यवस्थित परतून घेऊ. आता आंबट गोडपणा पाहिजे यासाठी मी 2 आमसूल आणि थोडासा गूळ यामध्ये घातलेला आहे. या उसळीला आंबट गोड चव खूप छान येते. आता शिजवलेले कुळीथ आपण याच्यामध्ये घालूया. आता मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचंय. तुम्हाला यामध्ये जर थोडा रस्सा हवा असेल तर कुळीथ शिजवलेलं जे पाणी असतं ना, ते पाणी यामध्ये घाला. आता मिश्रण व्यवस्थित परतून झालंय, छान उकळी आली आहे. आता ह्याच्यामध्ये भरपूर सारं ओलं खोबरं घालायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित परतून 1-2 मिनिटाकरता आपण ही उसळ शिजवून घेऊया की आपली कुळथाची म्हणजे हुलग्याची उसळ तयार आहे.
चवीला खूप छान आणि तेवढीच पौष्टिक अशी ही उसळ होते. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा टिफिनला घेऊन जायला ही एक छान रेसिपी आहे. पावसाळी थंड हवेत किंवा थंडीमध्ये ही उसळ अवश्य करून खावी, तब्येतीसाठी खूप चांगली असते. मग मंडळी, कशी वाटली रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.